आपण का एका व्हिडिओमध्ये पाहिलं की तारापासून जमिनीतील पाणी कसं शोधतात, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ज्या विहिरीला पाणी लागलेलं आहे तर त्या पाण्यावरती तारा फिरतात का. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच सविस्तर जाणून घेणार आहोत की त्या तारा खरंच फिरतात का, किती फिरतात. आणि आम्ही याआधी म्हणजे झाले 2-3 दिवस त्यामध्ये एक प्रयोग केला. आम्ही एका विहिरीवरती गेलो आणि त्याला जिकडून बुंगळे लागलेत, मी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, त्या विहिरीवरती त्या बुंगळ्याच्या साईडनं या तारा घेऊन फिरलो आणि तिथं तारा फिरल्या. त्यानंतर आम्ही त्या शेतकऱ्याला विचारलं की विहिरीला या साईडनं बुंगळे लागलेले आहेत का, तर तो शेतकरी म्हणे हो, या साईडला खरंच विहिरीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाझर लागलेले आहेत. तर मित्रांनो चला, मी किशोर बटाटे आपले परत एकदा Indian funny farmer या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आज विहिरीमध्ये उतरणार, म्हणजे 50 फूट झाले आहेत आणि तिच्यामध्ये उतरून ह्या तारा आपण प्रयोग करणार आहोत या तारांचा, की त्या विहिरीमध्ये किती फिरतात किती नाही, ते विहिरीला नेमकंच पाणी लागलंय आणि ते विहिरीचं काही कारणास्तव काम सध्या स्थगित आहे, त्यामुळे आपण तिच्यात उतरणार आहोत आणि तिला कोणत्या सेटना पस्ते लागतात हे आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून आपण अतिमहत्वाची माहिती स्किप करसाल. तर चला शेतकरी बांधवांनो, आपण आता विहिरीमध्ये उतरलेलो आपण पाहू शकता. बाकी हे बा विहिरीमध्ये आलो आहेत आणि हे विहीर पूर्ण 50 फूट झालेत, याला नेमकीच ओलावा लागला, त्याच्यामध्ये पाणी होतं. आता काही कारणास्तव ते खाली गेलं. आम्ही एक हप्ता झाला तेव्हा पाहिलं, त्यावेळेस याच्यात पाणी होतं. आता आपण हे विहिरीमध्ये असं गोल फिरून पाहणार आहोत की याला कोणत्या साईडना पसते तारा खरंच फिरतात का नाही फिरत, हे आपण आता पाहू शकता. आपण इथून आता सुरुवात करू. हे पहा, तारा आता सुरुवातीलाच फिरतात आणि चांगल्या पद्धतीने म्हणजे जोरदार फिरत आहेत. आता इथून पाहून पाहू, हे पहा इकडं थोड्या जास्त फिरतात, म्हणजे इथं एखादी लाईन थोडी टप्पू असेल. इथं पुढं पाहू, हे पहा इकडं वेग अजून वाढला. हे पहा मित्रांनो, म्हणजे खूप खूप जास्त म्हणजे काहीच वेळ लागत नाही फिरायला पण. हे पहा एकदम जबरदस्त. आता इथं हे पहा, आता म्हणजे विहिरीमध्ये कुठं अशी जागा नाही का जिथं या फिरायला नाही, काहून का आता हिला पाणी तर खाली लागलेलं आहेच, फक्त 3 ते 4 फूट म्हणजे जास्तीत जास्त 5 फुटावरती पाणी, त्यामुळे त्या सगळ्या ठिकाणी तारा फिरत आहेत. हे पहा असे वेगानं तारा फिरतात, हे पाहू शकता. तिथं याच्यात या गड्ड्यामध्ये इथं पाणी होतं मित्रांनो खाली, आता ते सध्या दिसत नाही, पण सध्या चिखल आहे याच्यामध्ये. हे पहा मित्रांनो, हे टाक रे, हे पहा याच्यामध्ये चिखल आहे, म्हणजे याला थोडं खाली खांदल्यानंतर याला जरूरच इथं निश्चित पाणी लागेल. तर मित्रांनो आपण आज याच्यामध्ये येऊन एकदम मस्त प्रयोग केला. आता आपल्याला हे कळलं की ह्या ज्या तार आहेत तर खरंच पाण्यावरती भिंगतात. तर आपण ही घरी हा प्रयोग करून पहा, पण त्याआधी खूप अभ्यास करा. आता आमचाही अभ्यास यावरती चालू आहे. आता याच्यामध्ये येणाऱ्या काळातच कळेल की आपल्याला याच्यातून किती यश मिळू शकतं आणि किती नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.